2020 साली अकोले तालुका कृषी विभाग यांनी अकोले तालुक्यातील प्रयोगशील शेतकरी अशा 25 शेतकऱ्यांची अभ्यास सहल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आयोजित केली होती. तर त्या सहलीमध्ये माझाही सहभाग होता. तर त्या सहलीच्या निमित्ताने आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकण विद्यापीठाचे संशोधन केंद्र वेंगुर्ला, सावंतवाडी, मालवण अशा प्रमुख ठिकाणाच्या मग विविध प्रकारच्या बागा यांची पाहणी करून अभ्यास केला. त्यामध्ये प्रामुख्यानं मसाल्याची राणी काळी मिरी, नंतर आंबा, नारळ, सुपारी, काजू, चिक्कू अशा विविध फळझाडांची आम्ही पाहणी केली. आणि वेंगुर्ल्याला आम्ही आंबा संशोधन केंद्र येथे त्यांच्या नर्सरीला भेट दिली. तर त्या ठिकाणी त्यांनी विविध प्रकारची रोपं कलम केलेली होती. ते कलम पाहून आम्हाला ही थोडंसं भावलं आणि म्हणून आमच्यापैकी सर्व शेतकऱ्यांनी विविध प्रकारची रोपं त्या ठिकाणी खरेदी केली आणि गावी आणली. तर मी त्या ठिकाणी 8 काळ्या मिरीची रोपं खरेदी केली आणि ती गावी आणल्यानंतर साधारण मार्चमध्ये तिची लागवड केली. तर लागवड करताना अतिशय शास्त्रीय पद्धतीनं लागवड केली का साधारण 2-2.5 फुटाचा खड्डा खोदून त्यामध्ये शेणखत, पालापाचोळा, गांडूळ खत, नंतर कसदार माती यांनी ती भरून घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी सोडून ती 2-4 दिवस पूर्णपणे भिजवली आणि भिजवल्यानंतर त्या रोपाची त्या ठिकाणी लागवड केली. तर माझ्या माळादेवी गावामध्ये मी आंबा बाग तयार केलेली आहे. त्यामध्ये साधारण 25-30 आंबे याप्रमाणे त्या ठिकाणी फणस आहे, नारळ आहे, पोपई आहे, सीताफळ आहे, रामफळ आहे, आवळा आहे, अशा नाना प्रकारची फळझाडं त्या ठिकाणी लावलेली आहेत. मग फळझाडं त्या ठिकाणी पूर्ण पहिलीच रेडी होती. साधारण ती बाग मी 2014पासून तयार करून 4-5 वर्षामध्ये ती बाग पूर्ण तयार झाली. मग त्या ठिकाणी आंबा बाग ही पूर्णतः रेडी होती. मग त्या आंबा बागेवर मी काळ्या मिरीची 8 रोपं लावून चढवून दिली. तर त्यांना अतिशय पोषक वातावरण आणि खत पाणी याचं व्यवस्थापन साधल्यामुळं ती अतिशय झपाट्यानं वाढून आंब्यावर चढली आणि साधारण 2 वर्षानंतर आम्हाला थोडी फळं मिळाली. तर पहिल्या वर्षी फार थोडी फळं होती, त्या वर्षी काही आम्ही काढली नाही. नंतर साधारण 2023मध्ये ती बऱ्यापैकी आम्हाला फळं मिळाली. तर 2023ला सर्व फळं काढल्यानंतर साधारण 4 किलो मिरीची ओली फळं मिळाली. त्यामुळे अधिक उत्साह आला, अधिक भरारी आली. मग चांगल्या प्रकारे खत पाण्याचं व्यवस्थापन करून त्या ठिकाणी 24 साली आम्हाला साधारण 8 किलो मिरी मिळाली आणि मग अधिकच आनंद झाला आणि कुटुंबातील सर्व घटकांनाही मोठा समाधान वाटलं. मग त्यामुळं तिच्यावर अधिक लक्ष देऊन चांगल्या प्रकारे तिची निगा ठेवली. तर 2025 साली आम्हाला तब्बल 10 किलो मिरीची फळं मिळाली. तर ही 10 किलो फळं फक्त 2 वेलीपासून मिळाली. इतर ते उरलेले जे वेली होत्या त्यांनी रेस्ट घेतल्यामुळं त्यांना चालू वर्षी काही फळं आली नव्हती. तर 2 वेलीपासून आम्हाला चालू वर्षी 10 किलो ओली मिरी मिळाली. तर अशा प्रकारे त्या आंबा बागेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे ही काळी मिरीची वेली, काळ्या मिरीची मसाल्याचं पीक अतिशय चांगल्या प्रकारे आलं आहे. मग जेव्हा जेव्हा तिचं थोडंसं वाहवा व्हायची तर या माझ्या काळ्या मिरीच्या बागेला अनेक मान्यवरांनी भेट दिली. त्यामध्ये प्रामुख्यानं जिल्हा कृषी अधीक्षक शिवाजीराव जगताप, त्यानंतर कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, त्यानंतर भारत कृषक समाज याचे अध्यक्ष सुभाषराव नलांगे, राज्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव अशा सर्व मान्यवरांनी त्या बागेला भेट देऊन खूप कौतुक केलं. तर या सर्व बागेचं खरं श्रेय हे कृषी विभागाला जातं. तत्कालीन कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी या सहलीचं आयोजन केलं आणि त्या सहलीपासून खऱ्या अर्थानं आम्हाला दिशा मिळाली. त्यामध्ये मी थोडंसं मेहनत आणि कष्ट घेऊन ती फळबाग अतिशय दिशादर्शक तयार केलेली आहे की आपल्या अकोले तालुक्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे कोकणातली काळी मिरी आपल्या तांबड्या आपल्या काळ्या मातीमध्ये, बुरक्या मातीमध्ये अतिशय उत्कृष्ट येऊ शकते, असं मी प्रयोगांती आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या पुढे सिद्ध करून दाखवलं आहे. यामध्ये विशेष करून कृषी तंत्रज्ञ व्यवस्थापक बाळनाथ सोनवणे, कृषी मंडल अधिकारी बाळासाहेब बांबळे यांचं वेळोवेळी खूप मार्गदर्शन लाभलं. तर ही तयार झालेली फळं, ही जी बाग यशस्वी झाली, त्यामध्ये माझ्याप्रमाणे माझी पत्नी कालिंदी मॅडम, त्यानंतर आमचे वरिष्ठ भाऊ गणपत आसे, वहिनी कलवंताबाई आणि पुतणे बाळासाहेब बाच्छव या सर्व कुटुंबातील घटकांचं मला सहकार्य लाभलं. वेळोवेळी पाणी घालणं, देखभाल करणं, राखण करणं ही सर्व कामं आमचं सर्व कुटुंब करीत आहे. तर अशा प्रकारे सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना ही दिशादर्शक ही बाग तयार केलेली आहे. आणि या बागेमध्ये मग अनेक आंबासुद्धा सर्व प्रकारचे आंबे आहेत. हापूस आहे, केशर आहे, लंगडा आहे, तोतापुरी आहे, राजापुरी आहे, सिंधू आहे आणि त्यांचं उत्पादनसुद्धा अतिशय विक्रमी आणि दर्जेदार काढलेलं आहे आणि दरवर्षी काढतो. तर हे जे सर्व आंबे असतात, काळी मिरी असते, ही कधीही आम्ही विकत नाही. तर आपले जे नातेवाईक आहेत, पाहुणे आहे, मित्रपरिवार आहे, तालुक्यातले अधिकारी आहे, पदाधिकारी आहे, दूरवरून आलेले पाहुणे असतील, यांना मी साधारण 20 ग्रॅमचं पाकीट हे सप्रेम भेट देत असतो. तसेच आंबेसुद्धा विकत नाही. सर्व पाहुणे रावळ्यांना, मित्रपरिवारांना दरवर्षी आंबे मोफत देण्याचं काम करतो, की जेणेकरून पैशापेक्षा आपल्या आंबा निर्मितीचं, काळ्या मिरी निर्मितीचा जो आनंद आहे आपल्याप्रमाणे दुसऱ्यांनाही मिळावा आणि सर्वजण या आंब्याचं आणि काळ्या मिरीचं खूप खूप कौतुक करतात. तर यापुढं शेतकऱ्यांनी, आपल्या तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी असं केलं पाहिजे की आपलं घर परिसर असेल, नंतर शेती बांध असेल, शेती असेल, यावर अतिशय चांगल्या प्रकारे मिरीची लागवड करून मिरी उत्पादन घेतलं पाहिजे, की जेणेकरून आपली मसाल्याची गरजही भागेल आणि जास्त प्रमाणात जर केलं तर त्यापासून बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळून आर्थिक कुटुंबाला हातभारसुद्धा लागू शकतो. तर अशा प्रकारे ही अतिशय चांगली अशी योजना आहे, चांगला असा माझा प्रयोग आहे. या प्रयोगाचा सर्व लोकांनी त्याचंही त्याची कृती करून प्रत्येकाने आपापल्या घरी काळी मिरी करावी. जसं कोकणामध्ये सिंधुदुर्गला गेल्यानंतर घरोघरी काळी मिरी आहे आणि त्या ठिकाणी मोठं काळ्या मिरीचं मार्केट आहे, तसं अकोले तालुक्यामध्ये सुद्धा हा काळी मिरी सर्वांनी उत्पादित करून अकोले तालुक्याचं नावसुद्धा काळ्या मिरीसाठी चांगल्या प्रकारे होऊ शकतं आणि शेतकऱ्यांना, आदिवासी बांधवांना, सर्व शेतकऱ्यांना अतिशय उत्पन्नाचा एक नवीन सोर्स, नवीन दिशा यापासून मिळू शकते. 2000.